नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं share market marathi podcast मध्ये, जिथे आपण शेअर बाजारातील नवीनतम घडामोडी, गुंतवणुकीच्या संधी आणि आर्थिक जगताशी संबंधित सर्व महत्त्वाच्या गोष्टींबद्दल सखोल चर्चा करतो. चला एकत्र शिकूया आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊया. नमस्कार मंडळी, शेअर मार्केटमध्ये नवीन आलेला प्रत्येकाला एक प्रश्न नेहमीच पडतो, तो म्हणजे ट्रेडिंगसाठी कोणती Timeframe निवडायची. आज आपण याच विषयावर एकदम सोप्या भाषेत बोलणार आहोत, जेणेकरून तुम्ही तुमच्या सोयीनुसार योग्य Timeframe निवडू शकाल. Timeframe म्हणजे काय? सोप्या शब्दात सांगायचं झालं तर तुम्ही शेअर मार्केटचा चार्ट पाहताना एक कॅन्डल किंवा एक बार किती वेळेचा डाटा दाखवतो त्याला म्हणायचं Timeframe. हा वेळ एक मिनिटापासून ते एक महिन्यापर्यंत काहीही असू शकतो. प्रत्येक Timeframeचे स्वतःचे काही फायदे असतात आणि काही मर्यादा असतात. Timeframeचे मुख्य प्रकार जे आहेत ते आपण आता पुढे बघूयात. मुख्यत्वे आपण Timeframeला तीन प्रकारामध्ये विभागू शकतो. पहिला जो आहे तो म्हणजे इंट्राडे ट्रेडिंगसाठी वापरली जाणारी Timeframe. आता इंट्राडेमध्ये वन मिनिट, फाईव्ह मिनिट, पंधरा मिनिट किंवा तीस मिनिटांची Timeframe आपण वापरू शकतो. कसं असतं, तुम्ही सकाळी शेअर विकत घेता आणि मार्केट बंद होण्यापूर्वी तो विकून टाकता. कोणताही ट्रेड ओव्हरनाईट म्हणजे दुसऱ्या दिवसासाठी ठेवला जात नाही. याच्यामध्ये खूप ट्रेड तुम्ही एका दिवसात घेऊ शकता. छोटे छोटे प्रॉफिट्स किंवा लॉसेस अपेक्षित असतात, पण जास्त ट्रेडमुळे दिवसाच्या शेवटी चांगला प्रॉफिट जो आहे तो होऊ शकतो. यामध्ये रिस्क थोडीशी जास्त असते, कारण बाजारातील छोट्या चढ उतारांचाही तुमच्या ट्रेडवर परिणाम होत असतो. ही इंट्राडे ट्रेडिंगसाठी जी Timeframe आहे, छोटी Timeframe कोणासाठी आहे, तर ज्यांच्याकडे दिवसातून काही तास मार्केटवर लक्ष ठेवण्यासाठी वेळ आहे आणि जे पटकन डिसिजन घेऊ शकतात त्यांच्यासाठी ही योग्य आहे. आता दुसरी जी Timeframe आपण आहे ती आहे swing trading साठी. ती Timeframe साधारणतः एक तास, चार तास किंवा डेली Timeframe जी ती असते. तुमचा ट्रेड काही दिवसांपासून ते काही आठवड्यांपर्यंत चालू शकतो. तुम्ही शेअरच्या किमतीतील स्विंग म्हणजे चढ उतार याच्यातून पैसे कमवण्याचा प्रयत्न करता. इंट्राडेपेक्षा ट्रेड्सची संख्या याच्यामध्ये कमी असते, पण पोझिशनलपेक्षा जास्त ट्रेड असतात याच्यामध्ये आणि रिस्क जी आहे ती इंट्राडेपेक्षा कमी आहे, परंतु पोझिशनलपेक्षा थोडीशी जास्त आहे. तर ही Timeframe कोणासाठी आहे की ज्यांच्याकडे दिवसातून पूर्ण वेळ नाही आहे, पण आठवड्यातून काही वेळ मार्केट चेक करण्यासाठी वेळ आहे आणि ज्यांना ओव्हरनाईट रिस्क घेण्याची तयारी आहे त्यांच्यासाठी ही Timeframe जी आहे ती चांगली असते. तिसरी Timeframe जी आहे ती म्हणजे पोझिशनल ट्रेडिंगसाठीची Timeframe किंवा लाँग टर्म इन्व्हेस्टिंगसाठीची Timeframe. याच्यामध्ये डेली Timeframe किंवा वीकली किंवा मंथली Timeframe जी आहे ती बघितली जाते. तुमचा ट्रेड काही दिवसांपासून ते काही महिन्यांपर्यंत किंवा वर्षापर्यंत सुद्धा चालू शकतो. यामध्ये तुम्ही शेअरच्या मोठ्या प्राइस मुवमेंटमधून फायदा मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. खूप कमी ट्रेड्स असतात, यामध्ये रिस्क खूपच कमी असते, कारण की बाजारातले छोटे चढ उतार जे असतात तुम्ही ते लक्षात घेत नाही. आणि ही Timeframe जी ती कोणासाठी असते तर ज्यांच्याकडे मार्केटवर सातत्याने लक्ष ठेवण्यासाठी वेळ नाही आहे, ज्यांना थोडीशी लॉंग इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तर त्यांच्यासाठी ही best timeframe जी ती आहे. तुमच्यासाठी योग्य Timeframe जी आहे ती मग तुम्ही कशी निवडाल? आता या तीन आपण टाइम फ्रेम्स बघितल्या तर त्याच्यापैकी तुम्ही योग्य Timeframe आता कशी निवडाल, तर याच्यासाठी आपण स्वतःला काही प्रश्न विचारायला पाहिजे. सर्वात पहिला प्रश्न जो आहे तो म्हणजे तुमच्याकडे किती वेळ आहे. दिवसातून जर कधी तुम्हाला काही तास आपल्याला मिळत आहेत ट्रेडिंगसाठी, म्हणजे intraday trading करायचं आहे तुम्हाला, तर तुम्ही intraday timeframe ज्या आहेत त्या वापरा. तुम्हाला दररोज दिवसाला काही वेळ नाही आहे, परंतु आठवड्यातून काही वेळ तुम्ही काढू शकताय, तर तुम्ही स्विंग ट्रेडिंगसाठीच्या Timeframe जे आहेत ते वापरू शकतात. टोटली तुमच्यावर डिपेंड आहे. त्यानंतर तुम्हाला जर समजा आठवड्याला सुद्धा फारसा वेळ मिळत नाही आहे, तुमचा कामाचा व्याप जास्त आहे, तर महिन्यातून एकदा किंवा काही महिन्यांनी तुम्ही वेळ मिळतोय तुम्हाला, तर तुम्ही पोझिशनल trading जे आहे ते करू शकता, पोझिशनलसाठीच्या Timeframe जे आहेत ते वापरू शकता. असं प्रत्येकाच्या trading स्टाईलनुसार आपण Timeframe जी ती निवडायला पाहिजे. आणखी दुसरा प्रश्न तुम्ही काय विचारायला पाहिजे की तुम्ही किती रिस्क घेऊ शकता. जर तुम्ही जास्त रिस्क घेऊ शकता तर तुम्ही intraday timeframe वापरा, intraday trading करा. तुमची जर कधी रिस्क मीडियम स्वरूपाची असेल तर तुम्ही स्विंग ट्रेडिंगच्या Timeframe जे आहेत ते वापरा. जर तुम्हाला एकदम कमी रिस्क घ्यायची आहे किंवा रिस्क अजिबात घ्यायची नाही आहे तर तुम्ही पोझिशनल Timeframe जे आहे ते वापरा. तुमच्या ट्रेडिंगचं ध्येय काय आहे हे सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. तर छोटं आणि वारंवार तुम्हाला प्रॉफिट पाहिजे असेल तर intraday timeframe वापरा. जर तुम्हाला मध्यम कालावधीमध्ये ट्रेडिंगमधून प्रॉफिट पाहिजे असेल तर स्विंग ट्रेडिंगसाठीच्या टाइम फ्रेम्स वापरा. आणि तुम्हाला जर कधी लॉंग टर्मसाठी पैशांची वाढ पाहिजे असेल, इन्व्हेस्टिंगमधून वाढ पाहिजे असेल तर तुम्ही पोझिशनलच्या Timeframe ज्या आहेत त्या वापरा, म्हणजे मंथली, वीकली किंवा डेली टाइम फ्रेम्स. ह्या टाइम फ्रेमवर तुम्ही निर्णय घ्यायचा आहे आणि तुमची पोझिशनल स्ट्रॅटेजी तिथं अप्लाय करायची आहे. इंट्राडे आणि स्विंग ट्रेडिंगसाठी तसंच पोझिशनल ट्रेडिंगसाठी आपण आपल्या चॅनलवर काही महत्त्वाचे व्हिडिओज बनवलेले आहेत, तर तुम्ही ते व्हिडिओ बघा. त्याच्यातली तुम्हाला कोणती स्ट्रॅटेजी आवडते त्याच्यानुसार तुम्ही त्या स्ट्रॅटेजीचा प्रॉपर अभ्यास करा. मार्केटमध्ये काही दिवस त्याचं बॅक टेस्टिंग करा, फॉरवर्ड टेस्टिंग करा आणि मग तुमचं ट्रेडिंगची रणनीती म्हणजे स्ट्रॅटेजी ठरवून trading करा. न ठरवता trading अजिबात करायचं नाही. हे सगळे प्रश्न तुम्ही तुम्हाला विचारायचे आहेत आणि मग तुमचं ट्रेडिंगचा निर्णय जो तो घ्यायचा आहे. चौथा प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे की तुमचा स्वभाव कसा आहे, तुम्ही पटकन डिसिजन घेऊ शकता का, प्रेशरमध्ये शांत राहू शकता का. जर कधी तुम्ही हो असं उत्तर दिलं तर तुम्ही intraday trading जे ते करू शकता. पण जर कधी तुम्ही संयमी आहात आणि बाजारातले चढ उतार सहन करू शकता तर तुम्ही स्विंग आणि पोझिशनल ट्रेडिंगसाठी वापरला जाणारा Timeframe वापरू शकता आणि swing trading किंवा पोझिशनल trading जे ते करू शकता. आता हा सगळा विषय बघितल्यानंतर काही टिप्स ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत ट्रेडिंगसाठी. एकाहून अधिक Timeframe वापरणं म्हणजे मल्टिपल Timeframe analysis अत्यंत महत्त्वाचं असतं. एक हुशार ट्रेडर, प्रो ट्रेडर अनेकदा एकाच वेळी दोन किंवा तीन Timeframe वापरतो. उदाहरणार्थ मोठ्या टाइम फ्रेमवर जसं की डेली टाइम फ्रेमवर मार्केटचा ट्रेंड ठरवतो आणि लहान टाइम फ्रेमवर जसं की पंधरा मिनिट किंवा पाच मिनिट याच्यामध्ये एंट्री कधी घ्यायची आणि एक्झिट कधी घ्यायची हे ठरवतो. यामुळे तुमचे निर्णय अधिक चांगले होऊ शकतात. म्हणून मल्टिपल timeframe analysis करून आपले ट्रेड जे ते घ्यायला पाहिजे कुठल्याही ट्रेडिंग स्ट्रॅटेजीमध्ये. दुसरी महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे सराव खूप महत्त्वाचा आहे. सुरुवातीला डायरेक्टली आपण स्वतःचे स्वतः कष्टाने कमवलेल्या पैशांनी सुरुवात करायची नाहीये. जर तुम्ही नवीन आहे, हा व्हिडिओज मुळात आपण नवीन ट्रेडरसाठी बनवलेला आहे, हे पॉडकास्ट आपण सिरीज नवीन ट्रेडरसाठी बनवलेली आहे, तर सुरुवातीला थेट एकदम आपल्या कष्टाच्या पैशांनी सुरुवात करायची नाहीये. पेपर trading हा एक चांगला ऑप्शन असतो, तर त्याचा वापर करायचा आहे. ट्रे पेपर ट्रेडिंगसाठी काही चांगले ॲप्ससुद्धा अवेलेबल आहेत मोबाईलवर, तर त्याचा वापर करू शकता. किंवा एकदम कमी पैशांनी प्रॅक्टिस करायची, म्हणजे तुम्हाला समजा वाटतोय की एखादा एक्स वाय झेड स्टॉक जो आहे तो वरती जातोय, त्याच्यामध्ये मला आता trading करायला पाहिजे, तर त्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्ही एक क्वांटिटी किंवा दहा क्वांटिटी घेऊन अगदी कमी प्रमाणामध्ये trading करायला शिका. सराव खूप महत्त्वाचा आहे. यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या टाइम फ्रेमचा अनुभव मिळेल आणि मग तुम्हाला तुमच्या स्ट्रॅटेजीनुसार कोणती timeframe आणखी चांगली काम करते तर ते तुम्हाला समजू शकेल. स्ट्रॅटेजी आणि timeframe हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुमची ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी कोणत्या टाइम फ्रेमसाठी योग्य आहे हे समजून घ्यायला पाहिजे. प्रत्येक स्ट्रॅटेजी प्रत्येक टाइम फ्रेमवर काम करत नाही, त्याच्यामुळे तुम्ही जी स्ट्रॅटेजी वापरताय तर त्या स्ट्रॅटेजीसाठी कोणती timeframe एकदम परफेक्ट आहे तर ते तुम्ही ठरवायला पाहिजे आणि मगच त्याच्यामध्ये trading करायला पाहिजे. आणि सर्वात शेवटची महत्त्वाची टिप म्हणजे मानसिक तयारी पाहिजे आपली. मार्केटमध्ये यशस्वी व्हायचं असेल, प्रॉफिटेबल ट्रेडर व्हायचं असेल तुम्हाला, तर तुमची मानसिकता, सायकोलॉजी खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक टाइम फ्रेमसाठी वेगळ्या प्रकारच्या मानसिक तयारीची गरज असते. तर मित्रांनो, timeframe निवडणं हे पूर्णपणे तुमच्या वेळेनुसार, तुम्ही किती रिस्क घेऊ शकता यावर आणि तुमच्या ट्रेडिंगच्या जे गोल्स आहेत, ध्येय आहेत, तुम्हाला किती पैसे कमवायचे, किती वेळामध्ये पैसे कमवायचे ह्यावर अवलंबून असतं. कोणतीही एक best timeframe नसते. तुमच्यासाठी जी योग्य आहे तीच सर्वोत्तम आहे. मला आशा आहे की या व्हिडिओमुळे तुम्हाला योग्य timeframe निवडायला नक्कीच मदत होईल. तुमच्या काही शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट नक्की करा. धन्यवाद.